योग करा निरोगी रहा हा संदेश ब्रह्मकुमारी संस्थेच्या माध्यमातून देण्यात आला. निरोगी आरोग्यासाठी नियमित योग करणे गरजेचे आहे. योग केल्याने मानसिक सुख शांती मिळते. योग करण्याचा उद्देश म्हणजे आपल्या जीवनाचा विकास करणे आहे. योग निरोगी शरीर तसेच स्वस्थ मनासाठी अतिशय आवश्यक आहे. दररोज योग केल्यास शरीराला ऊर्जा तसेच मनाला शांती मिळते. भारतीय संस्कृतीमध्ये योगाला फार महत्त्व आहे. शरीर आणि मन दोन्ही सशक्त आणि सक्षम ठेवण्यासाठी योगासन हे रामबाण उपाय आहे. योग ही भारतीय संस्कृतीची देणगी आहे. योगाचे महत्त्व भारताने संपूर्ण विश्वाला पटवून दिले आहे. आपण आपल्या संस्कृतीला जपले पाहिजे, असे डॉक्टर मंजुली कुलकर्णी यांनी सांगितले. यावेळी झोन शिबिरास ब्रह्म यावेळी योग शिबिरास ब्रह्मकुमारी झोन प्रमुख बी के सोमप्रभा दिदी, आदित्यभाई, राजूभाई, रतनभाई, किशोरभाई, प्रियांका दिदी, सावित्री दिदी, सुजाता दिदी, योगिता दिदी, अभियंता प्रतापभाई, किशोरभाई, कांतेभाई, गणेशभाई तसेच अद तसेच इतर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बी के कनुरेभाई, बाळूभाई, रेवणसिद्धभाई, फरिश्ताभाई यांनी प्रयत्न केले. सूत्रसंचालन सदीक्षा दिदी यांनी केले तर आभार उज्ज्वला दिदी यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.